नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. श्रीमद भगवद्गीता अर्थ, तर्क, सार्थमनोविचार पूर्वार्ध भाग 1. पौराणिक गीता जयंती मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात मोक्षदा एकादशीचे दिवशी साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी महाभारत युद्धात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता. हिंदू धर्मातील भगवद्गीता हा एकमेव असा धर्मग्रंथ आहे ज्याची पूजा आणि जयंती साजरी केली जाते. आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी आपण गीता जयंती साजरी करत आहोत. या दिवसाचे महात्म्य समजून घेऊन, या दिवसाचे औचित्य साधून मी अपर्णा कुलकर्णी आजपासून श्रीमद भगवद्गीता अर्थ, तर्क आणि सार्थ मनोविचार ही सिरीज घेऊन येत आहे. यातून मी मला समजलेली भगवद्गीता सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मला अल्पमतीला ही जाणीव आहे की भगवद्गीता हे शिवधनुष्य आहे आणि त्या वंदनीय जगत श्रीकृष्णाने सांगितलेली ही भगवद्गीता, त्याचा अर्थ सांगण्याची प्रेरणा आणि बुद्धी त्याच जगन्नियंत्याने मला दिलेली आहे. हे हाती घेतलेले सुकार्य तोच माझ्या हातून पार पाडून घेईल हा विश्वास मला आहे. पूर्वार्धाचे 2 भाग आणि पुढे गीतेचे 18 अध्याय असे मी दर बुधवारी हा एक भाग प्रसारित करणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. मानवी जीवनात सुख आणि दुःख हे सारख्याच गतीने स्वभावाने येत असतात. रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे? आशा निराशेचा हा खेळ म्हणजे जीवन. आज आपण सगळीकडे एक प्रकारची निराशा बघतो. भरपूर संपत्ती आहे, खूप यश मिळालं आहे, सगळ्या भौतिक सुखसुविधा पायाशी लोळण घेत असूनही माणूस आनंदी नाही, पर्यायाने तो सुखी नाही.
अर्जुन अशाच वर्गाचं प्रतिनिधित्व करतो. अर्जुनाकडे काय नव्हतं? राजपद, सौंदर्य, संपत्ती, घरातील माणसं, कृष्णासारखा सखा, गुरु, सगळ्या बाजूंनी तो अतिशय समृद्ध होता आणि तरीही तो सुखी नव्हता. तो युद्धभूमीवर होता. त्याच्या संभ्रमावस्थेत श्रीकृष्णाने जो उपदेश केला तो उपदेश म्हणजे श्रीमद भगवतगीता. आज आपल्यालाही वेगवेगळ्या मनोवस्थांमध्ये, भावना वेगात अनेक प्रश्न पडतात, जे अर्जुनालाही पडलेले होते. अर्जुनाला निमित्त करून श्रीकृष्णाने संपूर्ण मानवजातीला उपदेश केलेला आहे, मार्गदर्शन केलेले आहे. 7000 वर्षांपूर्वी गीता महर्षी व्यासांनी लिहून ठेवली. कोणी याला महाकाव्य म्हणतं, कोणी वेद, कोणी पुराण, पण गीता ही श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आणि ती व्यासांनी लिहून ठेवली, त्यामुळे ती अपौरुषेय आहे असंही मानलं जातं. मानवी जीवनातील भावभावनांचे कड, भावनांच्या आवेगातून काही प्रश्न निर्माण होतात. कधी त्या प्रश्नाच्या आवर्तात माणूस हेलपांडतो तर कधी नैराश्याच्या गर्तेत जातो. आपल्याला काय प्रश्न भेडसावतो आहे हेही कधी कधी त्याला समजत नाही आणि मग नुसताच तणाव वाढत जातो. आणि म्हणूनच गीता या सगळ्यासाठी रामबाण उपाय आहे, जो कृष्णाने सांगितलेला आहे, ज्यात प्रश्नही आहे आणि त्याचे उत्तरही आहे. व्यक्ती, कुटुंब, समाज, राष्ट्र अशा चारही स्तरांवरती हा संघर्ष असतो. जसा तो वैयक्तिगत असतो तसा तो सामाजिकही असतो. हा संघर्ष असूच नये किंवा हा संघर्ष चुकवता यावा यासाठी प्रयत्न करणं म्हणजे भाबडेपणा आहे. कारण हा भाबडेपणा अशासाठी की आपलं जे प्राक्तन आहे ते घडणारच आहे आणि मग ह्या भाबडेपणातून अंधश्रद्धा प्रसवते. प्राक्तन किंवा विधिविधान जे आहे ते होणारच आहे, जे घडायचं आहे ते घडणारच आहे, पण म्हणून आपण आपलं कर्म सोडायचं नाही हे गीता शिकवते. आज जगणं युद्धजन्य भासत असताना गीतेच्या श्लोकांमधून आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळतात. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषद ही पदवी मिळालेली आहे, पण गीता ही उपनिषदांचेही उपनिषद आहे. खरं तर महाभारतातील एक ती स्मृती आहे. महाभारत घडत असताना ही गीता सांगितली महाभारतामध्ये, म्हणून ही स्मृती पुराण सुद्धा आहे.
एखादी कलाकृती जेव्हा घडत असते आणि तीही एवढ्या व्यापक प्रमाणात, तेव्हा अनेकांचे त्यात योगदान असते, पण त्या कलाकृती संदर्भात कोणा एकाचे नाव जोडले जाते. तसंच काहीसं व्यासांच्या बाबतीत झालेलं आहे आणि व्यासांची ही कलाकृती आहे असं जरी मान्य केलं तरी त्यातील आशय हा विस्मयचकित करणारा आणि कोणा एका मानवनिर्मित आहे का अशी शंका उत्पन्न करणारा आहे. हे असं विधान व्यासपर्वमध्ये दुर्गाबाई भागवत म्हणतात. त्यांनी हे असं विधान केलेलं आहे की व्यासांची ही कलाकृती आहे, व्यासांची निर्मिती आहे, व्यासांची कल्पना असंही त्या म्हणतात. जेव्हा बुद्धिवादी महाभारत ही कलाकृती म्हणतात तेव्हा अर्थातच कलाकृती म्हटलं की त्या दृष्टीने त्याची भाषा, काव्य, गद्य, ललित अशा अनेक अंगांनी त्याचा उहापोह केला जातो, जो दुर्गाबाई भागवतांनी केलेला आहे. त्या कलाकृतीतून शोधले जाणारे तत्कालीन राजकीय, सामाजिक, मानसिक संदर्भ यांची चर्चा केली जाते. पण या सगळ्यामध्ये होतं काय की भगवद्गीतेचा जो मूळ गाभा आहे त्याकडे दुर्लक्ष होतं. हे म्हणजे आत्म्याला न बघता फक्त शरीराचा अभ्यास करण्यासारखा आहे की नाही? आत्मा ही न दिसणारी पण अनुभूतीची गोष्ट आहे. शरीर दृश्य आहे म्हणून ते आहे, आत्मा अदृश्य म्हणून तो नाही असं म्हणणं घातकच आहे. अजून एक मुद्दा मांडला जातो की महाभारत ही कलाकृती कोणा एकाची कृती नाही. व्यासांनी जय लिहिलं, वैशंपायन यांनी भारत व सौती यांनी महाभारत लिहिलं. हा सगळा बुद्धिवंतांचा अभ्यासाचा विषय. पण डॉक्टर श्री निलेश ओक यांच्या म्हणण्यानुसार आदिपर्वात पहिल्या अध्यायात असा उल्लेख आहे की 1 लाख श्लोक व्यासांनी लिहिले. त्यातून वैशंपायन यांनी उपाख्यानं काढली, ते 24,000 श्लोक आणि त्याचं नाव भारत. उग्रश्रवण सौती नैमिषारण्यमध्ये असं सांगतात की आदिपर्वात जे 1 लाख श्लोक आहेत त्यातील काही श्लोक इतके गूढ आहेत की त्याचा अर्थ संजयला माहिती आहे की नाही ही शंका आहे. म्हणजे आदिपर्वाचाच उल्लेख त्यांनीही केलेला आहे. तर आता हे गूढ श्लोक म्हणजे जे 8800 कोणते, तर हा ग्रंथ म्हणजे जय, असं डॉक्टर निलेश ओकांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर निलेश ओक हे महाभारताचे अभ्यासक आहेत आणि त्यांच्याच म्हणण्यानुसार कौरव पांडव युद्ध हे खरंच घडलं आणि ते 7000 वर्षांपूर्वी घडलं. आता 7000 वर्षांपूर्वी घडलं, हा 7000 हा आकडा असा सहज आलेला नाहीये किंवा उगाचच काहीतरी म्हणायचं म्हणून म्हणलेलं नाहीये. तेव्हाच कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली असं ते ठामपणे सांगतात. त्याला कारणही आहे. संस्कृत ही मूळ भाषा आहे ज्यामध्ये आजपर्यंत बदल झालेला नाही.
आता बघा ना तुम्ही, मराठीमध्ये किती बदल झालेला आहे. श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, मराठीतच लिहिली, पण ती आपल्याला तितक्या सहजी समजत नाही, कारण मराठी भाषेमध्ये स्थित्यंतर झाली, भाषा बदलत गेली. मराठीच का, कुठलीही भाषा घ्या, तिच्यामध्ये बदल झालेले आहेत. पण संस्कृत ही अशी एकमेव भाषा आहे की जिच्यामध्ये हजारो वर्षानंतरही बदल झालेला नाही, ती मूळ भाषा आहे. आणि त्यामुळेच जशीच्या तशी गीता आपण हजारो वर्षानंतरही ऐकू वाचू शकतो, अगदी जशीच्या तशी. डॉक्टर निलेश ओक यांच्या म्हणण्यानुसार 300च्या आसपास खगोलशास्त्रीय वर्णन आहेत ज्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि म्हणून ते 7000 वर्षांपूर्वी गीता उदयास आली या मतावरती ठाम आहेत. आजचंच उदाहरण पहा ना की आज मोक्षदा एकादशी, आणि मोक्षदा एकादशी कधी येते? खगोलशास्त्रीय दृष्ट्या त्याचा अभ्यास करून असे 300 पेक्षा जास्त पुरावे भगवद्गीतेमध्ये आहेत. आता इतक्या हजारो वर्षानंतरही गीता पूजनीय का आहे? वाचनीय तर आहेच, पण वंदनीय आहे, पूजनीय का आहे? मराठीत एक म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. विवेकानंदांनी त्या काळी सांगितलं होतं की तरुण उथळ होत चाललेले आहेत. तर त्याचं उत्तर आहे, नुसतं ज्ञान मिळवून चालणार नाही, तर त्याला अध्यात्माची जोड हवी. आता पुन्हा अध्यात्म म्हटलं की डोळे मोठे होतील. अध्यात्म हे म्हातारपणी समजावं हा एक मोठा गैरसमज. विवेकानंदांनी त्याच्यावरती खूप सुंदर भाष्य केलेलं आहे. अध्यात्माची सोपी, सर्वांना समजेल अशी व्याख्या जर करायची झाली तर मला असं वाटतं मन, बुद्धी आणि अस्मिता, अस्तित्व या चारही बाबी ज्यात रुजतील, भिजतील ते म्हणजे अध्यात्म. एखादी गोष्ट मनाला पटते पण बुद्धीला पटत नाही. बुद्धीला पटत असेल तरी मन मानत नाही. मन आणि बुद्धीला पटली तरी आपल्या अस्तित्वाला ते जमत नाही. आणि म्हणूनच मी म्हणते की ह्या तिन्ही गोष्टी, मन, बुद्धी, अस्तित्व, हे ज्याच्यामध्ये भिजेल ते अध्यात्म असतं. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर ज्ञानाने अहंकार होतो, पण अध्यात्म म्हणजे भक्ती. भक्ती मात्र शांतता देते. आता भक्ती कुठे असावी, कोणाशी असावी, कशी असावी, हे खूप व्यक्तिसापेक्ष आहे. प्रत्येकाची भक्तीची व्याख्या खूप वेगळी वेगळी आहे. कामाप्रती सुद्धा भक्तिभाव असावा. माझ्या कामात मी सर्वश्रेष्ठ आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा अहंकार निर्माण होतो, पण काम करताना आनंद मिळत असेल तर ती मात्र भक्ती. आणि हे समजून सांगण्यासाठी कृष्णासारखा जगद्गुरु हवा.
आज आपण फक्त विद्यार्थ्याच्या नावाने बोटं मोडून चालणार नाही. गुरु पण तर प्रतिभेचा हवा. शाळा कॉलेजमध्ये ज्ञान मिळेल, पण संस्कार गीता देते. ज्ञानामुळे नोकरी मिळेल, उदरनिर्वाह होईल, पण संस्कारांमुळे आयुष्य सुखावह आणि सुसह्य होईल. ज्ञानामुळे ताकद मिळेल, पण संस्कार आयुष्यभर प्रभाव टाकेल आणि आयुष्य जगावं कसं यासाठी मार्ग दाखवेल. ज्ञानामुळे स्वतःसाठी काम करण्याचं सामर्थ्य मिळेल, पण संस्कारांमुळे स्वतःबरोबर समाजाचाही विचार करण्याचा प्रगल्भ विचार समजेल. आणि म्हणूनच गीता हे सगळं सांगते आणि म्हणूनच ती वंदनीय आहे, पूजनीय आहे आणि आजच्या काळातही इतक्या हजारो वर्षानंतरही ती तितकीच प्रभावी आहे. आणि म्हणूनच गीता कालातीत आहे, सार्वत्रिक आहे, सार्वभौम आहे. गीता अध्यात्म शिकवते, समजावते. आपण जे पूजा उपचार करतो ना, ते अध्यात्म असा सर्वसाधारण लोकांचा समज असतो, पण तो गैरसमज आहे. कधी रूढी परंपरा म्हणजे अध्यात्म असंही वाटतं. अध्यात्म हे तर्क, शास्त्र किंवा कुठल्याही अभ्यासाच्या पलीकडचं आहे. ते निर्हेतुक, निस्संदेह आणि निर्दोष असतं. आपण ज्या सहजतेने श्वास घेतो आणि सोडतो, ही एक सहज प्रक्रिया आहे. ती सहजता अध्यात्मात आहे. जगण्यासाठी श्वास घेणं आवश्यक आहे आणि श्वासामध्ये ती सहजता पण आवश्यक आहे. तितकी सहज अध्यात्म असलं पाहिजे. इथे मला रामदासांची एक कथा आठवते. सहजता म्हणजे काय हे समजून सांगण्यासाठी, हे कळावं म्हणून मी ही कथा आवर्जून इथे सांगते आहे. एकदा धोंडीबा नावाच्या शिष्याने समर्थांना विचारलं की महाराज, माझ्या मनाचं उन्मन कसं होईल? समर्थांनी त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलं की मनाचं ऐकू नकोस, म्हणजे तुझ्या मनाचं उन्मन होईल. आता धोंडीबाला वाटलं की किती सोपं हे, मनाचं ऐकायचं नाही. आणि धोंडीबाने ठरवलं की आपल्या मनाचं ऐकायचं नाही, गुरूंनी जे सांगितलंय ते शिरसावंद्य. तो घरी निघाला. आपण आता घरी जावं असा त्याच्या मनात विचार आला, पण समर्थांनी तर सांगितलंय मनाचं ऐकायचं नाही, मग आता घरी जायचं नाही असं त्याने ठरवलं. मग मनात आलं की आपण रानात जावं, पण मनाचं ऐकायचं नसल्यामुळे त्याला रानातही जाता येईना. धोंडीबाच्या लक्षात आलं की मनात परस्पर विरोधी विचार येत राहतात आणि मनाचं तर ऐकायचं नाही, अशा वेळी करायचं काय? एकदा वाटतं की घरी जावं, एकदा वाटतं की नको जावं.
एकदा वाटतं की शेतात जावं, एकदा वाटतं वनात जावं, पण मनाचंच ऐकायचं नसल्यामुळे काय करावं हे धोंडीबाला काही समजेना. आणि म्हणून मग त्याने असं ठरवलं की आपण श्रीराम जयराम जय जय राम हा जप करायचा. आणि त्याने 72 तास हा जप सुरू केला मनातल्या मनात. आणि 72 तासानंतर त्याच्या मनाचं उन्मन झालं. जेव्हा त्याच्या विचारांमध्ये सहजता आली, निर्विचार अशी स्थिती झाली, श्रीराम जयराम जय जय राम शिवाय दुसरा कुठलाही विचार त्याच्या मनात नव्हता, तेव्हा त्याच्या मनाचं उन्मन झालं. हे आहे अध्यात्म. ही इतकी सहजता मनामध्ये असली पाहिजे. अगदी सोप्या शब्दामध्ये समर्थांनी उपदेश केला आणि अत्यंत श्रद्धाने ते धोंडीबाने ते ऐकलं आणि त्याच्या मनाचं उन्मनन झालं. आता इथे गुरुने सांगितलेली गोष्ट इतक्या सहजपणे ऐकणं हा भाग पण खूप महत्वाचा आहे. कामाचंही तसंच आहे. दुसरा कुठलाही विचार न करता, कसल्याही फळाची अपेक्षा न करता फक्त आणि फक्त श्रद्धेने काम केलं की यश आपोआप पाठीमागे येणार आहे. आपण करत असलेल्या कामाप्रती श्रद्धा नसेल, मी खूप हुशार आहे, माझ्या लायकीचं हे कामच नाहीये असं वाटणं म्हणजे अहंकार मोठा, श्रद्धा कमी, मग प्रगती कशी होणार? दिलेलं काम पूर्ण श्रद्धेने केलं की प्रगती आपसूक होणार आहे. भगवतगीता हे योगशास्त्र आहे, म्हणजे जीवनशास्त्रच आहे. या योगशास्त्रामध्ये जीवन कसं जगावं या संबंधी विस्तृत विवेचन केलेलं आहे. अर्जुनाला निमित्त करून भगवान श्रीकृष्णाने पूर्ण जगाला, अगदी सबंध मानव जातीला हे योगशास्त्र समजावलेलं आहे. आणि म्हणूनच गीता हे जीवनाचं सार आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता योग म्हणजे काय? गीतेतल्या प्रत्येक अध्यायाला योग म्हणतात. सर्वसामान्य माणूस योग या शब्दाने गोंधळून जाताना दिसतो. त्याच्या मनात बऱ्याच शंका कुशंका असतात. पण भगवान श्रीकृष्णांची योगाची व्याख्या खूप सोपी आहे. ते म्हणतात, योग कर्मसु कौशलम. आता याचा अर्थ आपल्या प्रारब्धात आपल्यासाठी जे कर्म योजलेले आहे ते मनाची एकाग्रता, स्थिरता आणि समतोल कायम ठेवून कुशलतापूर्वक आणि समाधानपूर्वक केलं तर असं कर्म योग कर्म आहे. गीता हे योगशास्त्र आहे. त्यातही योगाचे 3 प्रकार आहेत, कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. गीतेत एकूण 18 अध्याय आहेत. कुरुक्षेत्रावर जे युद्ध झालं तेही 18 दिवस. पहिल्या 6 अध्यायात कर्मयोग सांगितलेला आहे, पुढच्या 6 अध्यायात भक्तियोग सांगितलेला आहे आणि त्याच्या शेवटच्या 6 अध्यायात म्हणजे 13 ते 18 ज्ञानयोग समजावून सांगितलेला आहे. अशा रीतीने संपूर्ण गीतेत कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा सुंदर असा समन्वय केलेला आहे.
जीवनात केवळ ज्ञानयोग माणसाला शुष्क बनवेल. खूप ज्ञानी माणूस शुष्क असतो. केवळ भक्तियोग म्हणजे फक्त भक्ती करायची, ज्ञान काहीच मिळवलं नाही तर तो भोळसटपणा ठरेल, त्याला भोळसट बनवेल. आणि केवळ कर्मयोग म्हणजे फक्त जबाबदारीचे ओझे पाठीवर वाहील. काम करतोय पण जबाबदारी समजून, तर ते ओझंच वाटणार ना. त्यामुळे या तीनही योगांचा समन्वय आपल्या आयुष्यात खूप जास्त महत्वाचा आहे. त्यामुळे आपले आयुष्य सुंदर आणि सुसह्य होणार आहे. जसे जसे श्लोक येतील तसा तसा या तीनही योगांचा अर्थ उलगडत जाणार आहे. आज लाखो गीता अनुयायी आहेत. गीता धर्म मंडळाच्या माध्यमातून गीतेचा प्रचार आणि प्रसार केला जातो. अनेक तरुण मंडळींचा ओढा गीतेकडे दिसतो आणि हे चित्र खूप आशादायी आहे. पण गीता ही फक्त पाठांतराची गोष्ट नाहीये, तर ती आत्मसात करण्याची गोष्ट आहे. पाठांतर असणं आणि आत्मसात करणं यातही खूप मोठा फरक आहे बरं का. पाठांतर म्हणजे जेव्हा तुम्ही पाठ करता तेव्हा त्याचा अर्थ समजून घेतला नाही तर ते नुसतंच पाठांतर. पण आत्मसात करणं म्हणजे अर्थ समजून घेऊन पाठ करणं आणि ती गीता आचरणात सुद्धा आणणं. गीता हा फक्त अभ्यासाचा विषय नाहीये, तर तो आयुष्य जगण्याचा मंत्र आहे. आसक्ती, मोह, ममत्व, कर्तव्य, वृत्ती, स्वभाव, चित्त, मन, स्वधर्म, समर्पण यावर गीतेमध्ये जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते अजरामर आहे. कृष्ण हा एकमेवाद्वितीय आहे, तो जगद्गुरु आहे. कृष्ण हा केवळ एक व्यक्ती नाही, तर ती वृत्ती आहे, भक्ती आहे, समर्पण आहे. त्याचा वास आपल्याही हृदयात व्हावा म्हणूनच आपण त्याला अनन्य भावाने शरण जायचं आहे आणि त्यासाठी गीतेचा हा अभ्यास हा एकमेव मार्ग आहे. कुरुक्षेत्रावर युद्ध करण्यासाठी जेव्हा कौरव आणि पांडव या दोन्ही गटातील सैनिक एकत्र झाले तेव्हा अर्जुनाने कृष्णाला रथ थांबवायला सांगितलं. युद्धासाठी समोर सगळे स्वजन आप्त बघून तो खूप दुःखी झाला. त्याला खूप विषाद वाटला. त्याची संभ्रमावस्था श्रीकृष्णाने ओळखली आणि त्याला त्या मानसिक द्विधावस्थेमधून बाहेर काढण्यासाठी श्रीकृष्णाने गीता सांगितली. धृतराष्ट्र हा कौरवांचा पिता आणि तोही अंध. आता अंध असणं ही फक्त शारीरिक नाही तर मानसिक सुद्धा अवस्था आहे. दोन्ही बाजूंनी म्हणजे शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या अंध असणाऱ्या धृतराष्ट्राला युद्धभूमीवर काय घडत आहे याची उत्सुकता होती.
हे अजून एक मानसिकदृष्ट्या अंध असण्याचं प्रमाण. समोर सगळे स्वजन असल्यामुळे अर्जुन दुःखी झाला, कारण तो सज्जन होता. पण धृतराष्ट्राला मात्र या युद्धाबाबत औत्सुक्य होतं, पण नजर नव्हती. म्हणून त्याने महर्षी व्यासांना विनंती केली की मला युद्धभूमीवर काय घडतं आहे ते जाणून घ्यायचंय. व्यासांनी धृतराष्ट्राला दिव्य दृष्टी देण्याबाबत विचारणा केली, पण धृतराष्ट्राने ती दिव्य दृष्टी स्वतःसाठी न मागता ती संजयला द्यावी अशी विनंती महर्षी व्यासांना केली. आता इथे दोन गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. एक म्हणजे धृतराष्ट्राची भीती. युद्ध होणार म्हणजे नरसंहार अटळ आहे हे समजून युद्ध न होण्यासाठी प्रयत्न न करणारा धृतराष्ट्र स्वतःच्या मुलांचा संहार पाहण्यासाठी घाबरत होता. अनिती माणसांमध्ये भीती निर्माण करते. दुसरी गोष्ट म्हणजे महर्षी व्यासांनी धृतराष्ट्राची संजयला दिव्य दृष्टी देण्याची विनंती मान्य केली, कारण संजय त्या योग्यतेचा होता. संजय नीतिवान होता आणि तटस्थ होता. त्यामुळे जे जसं घडतंय ते तसंच मनाचं काहीही न मिसळू देता सांगणार ही खात्री व्यासांना होती. पाहणारा आणि सांगणारा सुद्धा त्या योग्यतेचा हवा. आता आज दिव्यदृष्टी ही केवळ कल्पना असावी असं आपल्याला वाटतं, पण 20व्या शतकात मोबाईल बद्दल आपल्याला जर कुणी सांगितलं असतं तर आपण त्यालाही कल्पनाच म्हटलं असतं. आज आपण इथे बसून अमेरिकेतल्या माणसाला पाहू शकतो, त्याच्याशी बोलू शकतो. तेव्हा तंत्रज्ञान इतकं विकसित होतं की व्हिडिओ कॉल सारखं एखादं तंत्रज्ञान विकसित झालेलं असेल कदाचित. ब्लूटूथने दोन डिव्हाइस जोडले जातात. फ्रिक्वेन्सी मॅचिंगचा हा सगळा खेळ आहे. हे आज आपल्याला समजतं कारण आपल्या समोर ही सगळी साधनं उपलब्ध आहेत. पण त्या काळातही एखादं तंत्रज्ञान तितकं विकसित असणारच नाही असं आपण ठामपणे नाही सांगू शकत. माणसाने विचाराने, बुद्धीने शास्त्र, तंत्रज्ञान विकसित केले, पण तंत्रज्ञान कधी विचार करत नाही. शरीराने कदाचित मर्यादित काम होईल, पण मनाची शक्ती खूप मोठी, अमर्याद आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर माणसाने विचार करून JCB machine बनवली. ती शेकडो लोकांचं काम करते, एकटं करते. आज आपण घरात बसून जगाच्या पाठीवर काय चाललंय हे टीव्हीच्या माध्यमातून बघू शकतो. त्यामुळे त्या काळी अशाच एखाद्या प्रकारचं तंत्रज्ञान विकसित झालेलं नसेल हे कशावरून?
माणसाची आंतरिक शक्ती अमर्याद आहे यावर अनेक जण सहमती देतील. श्री ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून या आंतरिक शक्तीच्या माध्यमातूनच वेद वदवले हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे संजयकडेही अशी एखादी शक्ती जागृत झाली असेल असं वाटायलाही अनेक उदाहरणं देता येतील. अगदी अलीकडचं उदाहरण द्यायचं झालं तर टेड सिरिओचं देता येईल. हा फिजिक्सचा अभ्यासक होता आणि त्याने असा दावा केला होता की हजारो किलोमीटर अंतरावर घडणाऱ्या घटना कल्पना करून त्याचा फोटो तो काढू शकतो. 2006 मध्ये त्याचा मृत्यू झाला. आपल्या आकलना पलीकडच्या गोष्टी नाकारण्याकडे माणसाचा कल असतो, कारण ती सगळ्यात सोपी गोष्ट आहे. जे मला समजत नाहीये ते नाहीच आहे, समजायला सोपं आहे, नाही म्हणणं सोपं आहे जास्त. त्यामुळे जर जे मला समजत नाहीये, माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे, ते नाहीच असं सरसगट म्हणणं हा किती वेडेपणा आहे. आपल्या वेदांमध्येही पुष्पक विमान किंवा पाणबुड्या वगैरेचा उल्लेख आहे. म्हणजेच आपल्याकडे शास्त्र इतके प्रगत होते. तर महर्षी व्यासांनी संजयला दिव्य दृष्टी दिली आणि कुरुक्षेत्रावर घडणारा घटनाक्रम संजय धृतराष्ट्राला सांगणार होता. आता हरियाणामध्ये कुरुक्षेत्र आहे, हस्तिनापूर, मेरठ, उत्तर प्रदेश या दोन्हीही शहरातील अंतर 145 किलोमीटर आहे. पण तरीही दिव्य दृष्टीमुळे संजय कुरुक्षेत्रावर घडणाऱ्या घटना पाहू शकत होता. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे तो दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून. पण श्रीकृष्णाला अर्जुनाला उपदेश का करावा वाटला, त्याला का करावा लागला, त्याची पार्श्वभूमी पहिल्या अध्यायात आहे आणि म्हणून पहिला अध्यायही तितकाच महत्वाचा आहे. होणाऱ्या परिणामा इतकेच कारणही महत्वाचे असते आणि हे कारणच सुरुवात असते. स्वधर्माच्या आड जो मोह आहे, हा मोह हे सगळ्यात मोठं कारण आहे. या मोहाचे निवारण करण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. कर्तव्याच्या आड ममत्व येणं हा सगळ्यात मोठा ह्यातलं कारण आहे. मोह आणि लोभ यात पण फरक आहे. अर्जुनाला स्वजनाबद्दल मोह वाटला कारण त्यात ममत्व होतं, पण युद्धभूमीवर काय घडतं आहे हे धृतराष्ट्राला पाहण्याचा लोभ वाटला. त्यात ममत्व कमी आणि अहंकार, लालसा जास्त होती.
इच्छा असणं वेगळं. माणूस म्हटलं की इच्छा, आशा, आकांक्षा या असणारच, पण इच्छेचं रूपांतर हट्टात होता कामा नये. त्यामुळे माणूस विवेक गमावून बसतो. अगदी आजचं आणि सोपं उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येकालाच वाटत असतं आपलं मूल मोठं व्हावं, लोकप्रिय व्हावं, यशस्वी व्हावं. ही झाली इच्छा. इच्छा असते, प्रत्येक माणसाला असते. पण काहीही झालं तरी अगदी मुलाची योग्यता आहे की नाही हेही न पाहता काहीही झालं तरी मुलाला सर्वोच्च स्थानी बसवणारच, हा झाला हट्ट आणि अहंकार. आता आज संदर्भ बदललेले असतील, सामाजिक, राजकीय, भौगोलिक परिस्थिती बदललेली असेल, पण मनस्थिती मात्र बदललेली नाहीये. असे अनेक मानसिकदृष्ट्या अंध धृतराष्ट्र आपल्याला आजूबाजूला दिसतील. जोपर्यंत मानवजात आहे तोपर्यंत त्याची मनस्थिती ही अशीच संभ्रमित राहणार आहे. मन ही गोष्टच अशी आहे. म्हणूनच गीतेला मनोविश्लेषक देखील म्हटलेलं जातं. आहेच गीता मनोविश्लेषक. आणि म्हणूनच टिळकांसारख्या महाज्ञानी माणसालाही गीता रहस्य हे पुस्तक लिहून तरुणांसाठी गीता किती आवश्यक आहे हे सांगावेसे वाटले. आता पुढच्या भागापासून गीतेचा पहिला अध्याय मी सुरू करणार आहे. माझ्या अल्पमतीला जसा समजेल तसा भावार्थ सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पुढच्या भागापासून पुढच्या बुधवारी घेऊन येत आहे भगवद्गीतेतला पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तु. ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.